बातमी आहे Rohit Pawar यांच्या वक्तव्यासंदर्भात. सरकारच्या फलकामध्ये भारतीय संघ गायब होता. या ठिकाणी भारतीय संघाचा एकही फोटो या फलकामध्ये पाहायला मिळाला नाही. यावरून Rohit Pawar यांनी सरकारवर टीका केली. सरकार फक्त फलकबाजी करतं असं Rohit Pawar यांनी म्हटलंय. यावेळी भारतीय संघ यांच्या स्वागतासाठी सरकारकडून फलकबाजी करण्यात आली. या फर या फलकावर मात्र भारतीय संघाचा गायब होता अशी टीका Rohit Pawar यांनी केली आहे.
अशा प्रकारचे फोटोज हे अधिवेशनाच्या बाहेर सर्वांच्या वतीने लावायला पाहिजे होते, सभागृहाच्या वतीने लावायला पाहिजे होते. कारण आत बसणारा जो कुठला आमदार आहे तो कुठल्याही पक्षाचा असला तरी त्याचं प्रेम देशावर आहे आणि या टीमवर आहे आणि या टीमली मिळून हा वर्ल्ड कप जिंकलाय. पण या सरकारला फक्त पोस्टरबाजी माहिती आहे, तर अशा पद्धतीचे पोस्टर लावले ज्या पोस्टरवर इंडियन टीमच गायब आहे. मग हे आश्चर्याची गोष्ट आहे. मग इंडियन टीमला तुम्ही स्वागत करता आणि जर अशा पद्धतीचं राजकारण करत असाल, हे कितपत योग्य आहे?